लयच गर्दी बाबा गाडीत. तर रामकृष्ण हरी मंडळी, ही गर्दी आमच्या सगळ्या महाशयांची. एकाच गाडीत बसलो तेरा जण. आता तुम्हीच विचार करा तेरा जण कसे बसविले असतील. तुमच्याकडले जसे गावाकडे जीपीवाले असते तर किती किती बसविते सांगा बरं कमेंट मध्ये.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
तसं माझ्या अंदाजानं पंधराच्या वरच बसवित असणार. आणि त्यातली त्यात या धोत्रावर बसणं म्हणजे लयच अवघड काम, कारण एखाद्याच्या खाली गुतलं हिसक्यानं जर आपण उठाय गेलो तर काय नाही, मग धोतर बाजूला आणि आपण बाजूला. आता आम्ही निघालेलो आहे तर निसर्गाचा आनंद घेत सावरगावला. हो, आता तुम्ही म्हणता नाही सावरगाव काय प्रकरण आहे बुवा, हे प्रकरण नाही, एक गाव आहे, ते बी आपल्या श्री संत भगवान बाबांची जन्मभूमी, तिथंच चाललेलो आहे. कारण त्यांची जयंती निमित्त. हो, पुढची म्हैस म्हणत असन बाई मी चालले तोऱ्यात तोऱ्यात, अगं बाई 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 जी पाली सर तुम्ही बाजूला. मला बाबा काही आडवं येतं वाटामध्ये येता जाता. आता ही असली हिरवी झाडी डोंगरण बघून मला एक वाक्य आठवायला होत, त्या टायमाला लय ट्रेनिंगला होतं. काय झाडी काय डोंगर, सगळं एकदम ओके मध्ये आहे बर का. पुढचं तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुम्हाला कळत आहे ना. काही का असताना कोणी कितीही गर्दीत बसू, संदीप भाऊ मात्र खिडकीच्या कडीलाच बसणार. मला हाऊस नाही हो, मला मळमळ होतं गाडीत बसल्यावर. काही का असताना लय भारी हवा लागत होती. अय भाऊ घाट आलाय, घाटात लय बे वाटतं बरं का, मला मळमळत होता असं उलट्यान गिलट्यान संगच. खरंच राव घाटात लय बेकार होतं मला. वर आलं की मी गाडीच थांबवायला लावली, म्हणलं पहिलं गाडी थांबवा राव तुमचं काही का असताना. बघा क्लिअर ऍक्सिडेंट झालेलं, टर्की पशीच गाडी थांबवली यांना. टर्कीचं जाऊ दे, तुम्हाला माहिती काय एवढ्या डोंगरामध्ये काही राहतं बरं का खायचं प्यायच्या वस्तू. ही जी काय आहे ना आपल्याला कधीच उपाशी ठेवीत नाही. हे असलं काळ काळ तुम्ही खाल्लंय का हे असल्या झाडाचं? मी लहानपणी खायचो बरं का, आता नाही खात असलं काही. ही जी ऍक्सिडेंट झाले टर्कईचं भांगार मस्त इकन राव. तुम्ही लगेच म्हणता तू काय भांगारवाला का? अरे मी भांगारवाला नाही महाराज आहे. हा तर सध्याला तर आम्ही डोंगरावरून चाललो तर खालची गाव तर सरळ दिसून जाते डोंगर ते लय चिरव झालेलं आहे. खरं सांगू का, आम्हाला जेवढं सुख आहे ना तेवढं मला तर वाटत नाही बऱ्याच लोकांना आसन म्हणून. मोप आमचे पैसे पैसे वगैरे नसतात, पण बघा ना तुम्ही किती आनंद आहे हा. एक वाक्य आठवलं ते तुम्हाला सांगतो, इस धरती पर जो आया है उसकी कॅन्सल तिकीट फिक्स है, कृपया अपनी यात्रा का आनंद ले. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोडही करता येत नाही, नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचाच तो असणारा रियालिटी शो नाही. म्हणून नीटनाटक जीवन जगा आणि आनंद घ्या हो जीवनाचा. बघा तुम्हाला बोलत बोलत पोहोचलो की मी सावरगाव मध्येच. सावरगाव मध्ये आलो होतो, पण म्हणलं आता आपल्या बॅगा ठेवून घ्यावा. तसं घराक बघून वाटायला घर लयच एक्सपेन्सिव्ह आहे, फक्त कलर राहिला हो. आता इथं आलतो तर आणि सावरगावला भगवान बाबाची जयंती म्हणत आपल्याला बोलवलंय टाळकरी म्हणून, म्हणजेच आम्ही टाळ वगैरे किंवा गायन वगैरे करण्यासाठी इथं आलेलो आहेत. एक रात्र आपल्याला इथंच थांबायचंय बरं का, उद्या निघणार आहे तिथनं. तसं रूम पण लय मस्त आहे. आता आपण रूमवर आलेलो आहे तर आले आलेच आपले पोरं इतके ताटून गेलेत ना एवढा प्रवास करून, डायरेक्टच झोपले भाऊ कॉटवर. यांच्या तोंडाकडे बघून संदीप भाऊला झोप आली डायरेक्ट, पण म्हणलं भाऊ झोपायचं नाही, मनाला आवर. आलोय ना सावरगावला, म्हणलं आता फिरू तर, कारण फिरण्यात जी मजा आहे ती झोपण्यात कुठे आहे हो. पहिल्यांदा आलो आपलं जिकडं कीर्तन आहे त्या मंडपाकडे, इकडे भगवान बाबाची मूर्ती तर लई स्टॉप आहे. ही ना महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी मूर्ती सावरगावची, कारण जन्मस्थान आहे त्यांचं. तुम्हाला तर माहिती सध्याला दिवस पावसाची चालू आहेत, कारण मंडपामध्ये पाणी गळणारच म्हणून गावकऱ्यांना पाच लाख रुपयाचा मंडप फक्त दोन दिवसासाठी लावला, वॉटर प्रूफ. तुमचा संदीप भाऊ कुठे गेलाय आणि गप बसलाय असं होईन का? कधीच नाही. बँडवाल्याला मी विचारतोय काय दिवस पडतो तुम्हाला. आज थोडा घोटाळा झाला, थोडा म्हणजे लईच झालाय. होतं कीर्तन काशीनाथ महाराजाचं, काशीनाथ महाराजाच्या जागेवाले संकेत महाराज. लोक म्हणत असते कीर्तन एकाच आहे, बुवा तर वेगळाच दिसतोय. तसं काय नाही बरं का, आमच्या काशीनाथ महाराजाला काम होतं म्हणून या दुसऱ्या महाराजांना कीर्तनाला लावलंय. हरिपाठ झालाय आणि खरी मजा आता आहे बरं का. ठरलं असं की सगळे गावकरी आणि सगळेच आमचे पोरं पण म्हणले आज फुगडी घेऊ. मग काय झाली फुगडी. हे फुगडीच्या पहिल्यांदा मस्तपैकी थोडासा डान्स वगैरे असतो, नंतर फुगडी धरतेत बरं का. तसं फुगडी जास्त पोरीच खेळतात बरं का असं तुम्हाला वाटत असेल, पण पोरं बी खेळते तो आपल्या वारकरी संप्रदायामध्ये. काय तरुण मंडळी, मी तुम्हाला सांगतोय आपला व्हिडिओ बघतायत ना शेवट सर, अहो बघा ही मजा काय करतायत आपले पोरं, एकदम भारी हो. खरं सांगू का, आजकालचे पोरं अशी फुगडी वगैरे खेळायला लय लाजतीत बरं का, पण आपल्या पोरांचं तसं नाही. आपले पोरं गारगार भिगते आणि दुसऱ्यालाही गारगार भिगविते. टिंगण्याच्या नादात तिकडे माणसावर जाऊन पडले. ओ ताई दम्माने जरा, ताई लईच आपल्या स्पीडनं फुगडी खेळायला तर पडते नसलेल्या कोणाच्या अंगावर. आपले व्हिडिओ पाहणारे बरेच पोरं पोलीस भरती बी करीत असते, तर डीवायएसपी संतोष खाडे याच सावर गावातले येते. या गावचे ना लोक लयच भारीत, लोक भारी असणारच हो, आपले संत भगवान बाबांची जन्मभूमी आहे ना ती. तुम्हाला सांगू का, प्रत्येकाचेच मित्र लय खोडकळा असतात बघा. आता हे जे मामा यांच्या मिसेस सोबत फुगडी खेळते ते काय स्वतःहून खेळायले हो, यांच्या मित्राने यांना ढकलून लावलेले, डायरेक्ट बाईक मध्येच पुकारलं. पण आनंदच वेगळा हो आपल्या वारकरी संप्रदायाचा. मराठी भाषे शेवट जन्म घेतला त्यांनाच कळाला. रिंगणात आपले रामभाऊ उतरले होते वेगळ्याच कारणानं, पण आजोबा सोबत त्यांची एंट्री एकदम जोरात झाली. ही एंट्री झाली खरी, पण आजोबानं पहिल्यांदा रामभाऊचं निरीक्षण केलं आणि म्हणले पोट्या लईच रगील दिसतो, याच्यासोबत फुगडीच धरायची नग. खरं सांगतो आजोबा फक्त रातले आमच्या रामभाऊ सोबत फुगडी धरलीच नाही शेवटपर्यंत. रामभाऊ मला बाजूला येऊन सांगते तर आजोबानं माझ्यासोबत फुगडी धरली नाही. अरे म्हणलं सगळ्याला दिसतंय तुमच्यासोबत कोण फुगडी धरेन रामभाऊ. पाऊस असल्यामुळे कसं बस चिखला पाण्याचं रूमवर आलो तर चिखलानं लय धोत्र खराब होते. अर्धा अवसान तर धोत्र धुण्यातच गेला. आता चला जेवण करतो, थोडस लईच भूक लागली. जेवण केले केले पोरं म्हणले भाऊ लय झोप आली. म्हणलं अरे कीर्तनाला जायचंय आपल्याला, सोपान महाराज सानप यांचं कीर्तन आहे आज. सोपान महाराजाचं कीर्तन म्हणल्यावर तशी मजा येणारच होती. महाराजांना इना घेऊन कीर्तनाला तर सुरुवात केली होती आणि सगळेच लोकांना महाराजांना हातवारी करून शेवटला टाळ्या पण वाजवायला लावल्या. असं तुम्हाला कीर्तन ऐक वाटत नसते, पण तुम्हाला आपले ब्लॉग बघितल्या वाटत असेल किती भारी राव वारकरी संप्रदाय, लयच भारी ना. मी गर्वानं सांगतो आमच्या संप्रदायात अजून कसला जातीभेद होत नाही, सगळ्या समाजाचे लोक एका दिंडीत येतात. व्हिडिओ तर नक्कीच आवडला असणार, घ्या मग सबस्क्राईब करून.